शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी तसेच दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठण शहराचे विकास महर्षी, काँग्रेसचे माजी राज्यमंत्री तसेच काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आणि पैठण शहराचे माजी नगराध्यक्ष अनिल पटेल साहेब आपल्यासोबत आहेत. पटेल साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आता सध्या पैठण शहरामध्ये नगरपालिकेची रणधुमाळी हे अत्यंत टोकाला आलेले असताना आपली ही मुलाखत ही सामान्य जनतेपर्यंत जावी आणि आपला मॅसेज, आपला संदेश सामान्य मतदारांपर्यंत जावा अशा हेतूनच आम्ही आपला हा मॅसेज घेत आहोत, आपलं म्हणणं ऐकत आहोत. सर्वात पहिला मुद्दा असा की या निवडणुकीकडे आपण कसं बघताय?
ही मला वाटतं पैठणच्या विकासाला कलाटणी देणारी निवडणूक ठरणार आहे. कारण मागच्या दहा बारा वर्षापासून जे निवडणुका झाल्या आणि ज्या पद्धतीनं नगरपालिकेची वाट लावली ह्या लोकांनी, त्यामुळे लोकांना मुख्य गरज जी असते पिण्याच्या पाण्याची, लाईटची आणि नाल्या वगैरे गटरीची स्वच्छतेची, सगळ्या स्वच्छता बंद आहे, सगळ्या गोष्टी बंद आहेत. आज कुठेतरी नाल्या आणि साफ करताना कर्मचारी दिसतात. ही परिस्थिती का आली? ही नगरपालिकेचे खरं म्हणजे नगरपालिका आहे का पैठणला? नगरपालिकेचं ऑफिस कुठे सांगा बरं मला. प्रत्येक मराठवाड्याच्या किंवा महाराष्ट्राच्या नगरपालिकाच्या बिल्डिंगा झालेल्या आहेत. पैठणच्या नगरपालिकेची इमारत कुठे मला दाखवा. ती आहे सध्या नगरपालिकेचं ऑफिस चालतं फायर ब्रिगेडच्या ऑफिसमधून. जी नगरपालिकेची इमारतीचं काम चालू होतं रजिस्ट्री ऑफिसमध्ये, साठ लाखाचं काम झालं, असं बिलं उचललं गेलं, काम बंद आहे. नगरपालिकेचं ऑफिसच नाही आहे, नगरपालिकेला सीओच राहत नाही, नगरपालिकेला क कामगार नाही आहेत, कंत्राट कंत्राटी कामगारावर चालतं आणि कंत्राटी कामगार बी पैठणचे नाही आहेत, गंगापूरचे आहेत. म्हणजे ही जर परिस्थिती असेल तर नगरपालिका सुधारणार कशी? मग मला कोणतरी सांगितलं का इतके खंबे लावले, इतके लाईट लावले, तितके तर मला कुठं दिसत बी नाही. पण लाईट लावले तर ते बिल भरायला पैसा आहे का नगरपालिकेत? किती थकबाकी आहे वीज वीज मंडळाची, पिण्याच्या पाण्याची आणि लाईट बिलाची, ते भरू शकत नाही आहे. कर्मचाऱ्याचे पगार नाही आहे आणि त्यांच्या पेन्शनच्या केसेस अजूनपर्यंत झालेल्या नाही आहे. मेले लोक त्याच्यात.
म्हणून मी विचार केला का माझ्या काळात असतील, सोमनाथरावच्या काळात असतील, दिगंबरराव कौसंकरच्या काळात असतील, त्र्यंबक शेठच्या काळात असतील, ती नगरपालिका किती चांगली होती ना. आज ह्या नगरपालिकेमध्ये पन्नास फूटसुद्धा रस्ता चांगला नाही राहिलेला, नियोजन नाही आहे. इथं सांडपाणी निसरायचं पूर्ण कुप्पा वाजून टाकलेला आहे, एक सुद्धा नालीचं पाणी त्या सांडपाण्यातून जात नाही, पाय पाईपमधून जात नाही. रस्ते करायचे, नंतर सांडपाणीसाठी खोदायचे, नंतर पाईपलाईनसाठी खोदायचे. तुम्ही सांगा पाणी कुठं आलेलं आहे? आज तुम्ही नाल्याचं जर पाहिलं तर मला आश्चर्य वाटतं, एक फोटो तिथं बसस्टँडच्या पाठीमागे लागलेला आहे, आमदारचा फोटो आणि एक महाराजांचा फोटो आहे, आणि खाली पाणी वाहत आहे, नाल्याचं नालीचं पाणी वाहत आहे तिथं. तिथं काय परिस्थिती आहे? खाली फोटो, वरती फोटो आमदाराचा, तिथलं पाणी सुद्धा काढू शकत नाही ते. लघवीला कोणाला जायचं असेल तर युरिनल्स नाही, महिलांचे तर सोडाच, पण कुठं सुद्धा पैठणमध्ये एक सुद्धा नवीन मुतारी नाही आहे. एक मुतारी मला भाजी मार्केटजवळ दिसली, त्याच्या नवीन कुठे आणून ठेवलेली, तिथून जाता येत नाही, इतका कचरा आणि घाण तिथं आहे. कसं पैठण तू पर्यटन क्षेत्र घडेल? खरं म्हणजे माझ्या काळात ज्या मुत्र्या होत्या त्याच अजून चालू आहे, नवीन यांना करता आल्या नाही. पाण्याचं आज तुम्ही कन्या शाळेजवळ जा, पोलीस स्टेशन पाठीमागं, तिथलं पाणी वाहून जात नाही. आणि मग किती किती मला वाटतं ऐंशी ऐंशी आठ ऐंशी लाख रुपये तिथे खर्च केले, मग गेले कुठं पैसा? आमदारांनी खासदारांनी सांगितलं की आम्ही इतका पैसा आणला, इतकं प्रक विकासाची कामं केली, मग विकास गेला कुठं हो? लालबहादूर शास्त्रीने इंदिरा गांधी जिथून भाषण केलं होतं जायकवाडीच्या समर्पणाच्या वेळेस, त्या त्या छत्रीचं काय झालेलं आहे शास्त्री स्मृतीचं? मग पैसा येतो आणि कोण खातं हे तर कळलं पाहिजे लोकांना. आणि ही निवडणूक खरं म्हणजे दबावाचं निवडणूक चाललेली आहे. उमेदवारांना फॉर्म परत घ्या, तुम्ही त्यांच्यावर का फिरता? हे पाचोड नाही आहे, पैठण आहे. आणि पैठण शहरामध्ये असे बळजबरी किंवा कोणाला धमक्या दिल्यास सहन केला जात नाही. ही स्वातंत्र्यवीरांच्या प पैठण आहे. आणि मला हे सांगायचं आहे का तुम्ही पाचोडचा विकास करू शकला नाही, तुम्ही तालुक्याचा विकास करू शकला नाही, आता काय प राहिलं सर पैठण खायचं आहे? इतकं मोठं गार्डनचं काम पाच वर्ष गार्डन बंद होतं, पर्यटन पूर्ण उद्ध्वस्त झालं. आणि जे जो काही पैसा आला त्याचं गार्डन का नाही म सुधारलं? आहे तीच परिस्थिती आहे. टुरिझमची इंडस्ट्री पैठणमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात चालू शकली असती. माझ्या काळामध्ये तिथं बोटिंग सेंटर आपण सुरू केलं होतं पर्यटकासाठी. आज काहीच नाही आहे ना, पर्यटक येतील कसा? पैठणहून औरंगाबादला यायचं असेल तर बाहेर पाचोड यावं लागतं.
ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन मी असा विचार केला तर पैठणला एकदाच हे शेवटची संधी, याच्यानंतर निवडणुका होणार नाही. जशी बीडला झाली ना तशी परिस्थिती पैठणची होईल. कोणी फॉर्म भरायचा नाही, ती जागा आमची आहे, त्या जागेवर आमचा ताबा राहील. ही दुकान याला दिली, ती दुकान त्याला दिली, ही दादागिरी पैठणमध्ये होणार आहे. म्हणून ह्या निवडणुकीमध्ये आमची विनंती आहे की काँग्रेसतर्फे सुदैवी जोशी, सोमनाथराव जोशी यांच्या सुनबाई आहेत आणि ज्या इंजिनियर आहेत, वेल क्वालिफाईड आहेत, अशा यांना दिलेलं आहे, उमेदवारी दिली आहे. ती यासाठी की कोणाच्या बी सांगण्यावरून कुठं सही करणार नाही. सयाजीराव नाही आहेत, त्यांनी असे उमेदवार दिले कानाखालचे का त्यांनी सांगितलं तिथं सही करावी. अशा उमेदवारामुळं पैठणचा विकास होणार नाही आहे. फक्त अधिकारी आणि बिलं निघायचं काम होईल, जे आत्तापर्यंत तेच झालेले आहे. आज तुम्ही सांगता आम्ही कब्रस्तानला पैसे देऊ, कोणाला म्हणता नावाच्या याच्यावर पैसे देऊ. इतके दिवस काय केलं तुम्ही?
एकंदरीत आपल्या म्हणण्यानुसार पैठण शहराची पूर्णपणे वाट लागली असताना अशातच आपले काँग्रेसचे स्वच्छ चरित्रवान उमेदवार आपण यामध्ये उभे केलेत आणि यावेळेस शेवटची संधी आहे मतदारांना की ही सिस्टीम जी आहे बरबटलेली ही बदलण्यासाठी ही खूप मोठी संधी मतदारांसमोर आपण ठेवलेली आहे. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की पैठण शहरामध्ये जे आदर्शमय नगराध्यक्ष झाले त्यात आपलंही नाव आहे आणि सोमनाथराव जोशी यांचं नाव प्रामुख्यानं आपण या ठिकाणी उल्लेख करूया. त्यांच्या सून आणि त्या त्या वेल एज्युकेटेड आहेत सुदैवी योगेश जोशी, ह्या वेल एज्युकेटेड उमेदवाराला आपण मतदारांना निवडून देण्यासाठी काय आवाहन करणार?
नाही, याच्यामध्ये लोकांनाच उमेदवार इतके पसंतीचा दिलेला आहे की लो लोक स्वतःहून उमेदवाराचे घरी त्यांना बोलवतात, त्यांचा सत्कार करतात आणि त्यांचे त्यांचं म्हणणं ऐकून घेतात. हे लोक लोकांना अपील होणारा उमेदवार आम्ही दिलेला आहे आणि त्यांना सगळ्यांना माहीत आहे का विरोधी पक्षाच्या लोकांना असा उमेदवार पाहिजे होता का जो कानाखालचा आहे, जिथं सही करायचं म्हटलं तिथंच कर. ह्या तशा नाही आहेत. ह्या त्यांच्या सासऱ्याप्रमाणे किंवा आमच्या सांगितल्याप्रमाणे जे विकासाचं काम आहे तेच करतील, गुत्तेदाराचं काम नाही करणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची एक कल्पना मला आवडली का वेळेवर पाणी, स्वच्छता नियोजन गल्लीमध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये होणार, कर्मचाऱ्याचे पगार वेळेवर होणार आणि ऐतिहासिक नगरी आहे शालिवाहन राजाची, त्या शालिवाहन राजाचं इथे एक मोठं असं ऐतिहासिक स्मारक आपण तयार करणार आणि पैठणचा इतिहास त्याच्या माध्यमातून शालिवाहन राजा ते जायकवाडीच्या निर्मितीपर्यंतचा साऊंड अँड लाई लाईटच्या निमित्तानं आपण ते दाखवणार आहोत. ह्या सगळ्या करण्यामध्ये पैठणच्या लो गोदावरीचं पाणी इतकं अस्वच्छ झालेलं आहे, त्याच्यासाठी सांडपाणी निचरा योजना अनेक वर्षापासून चालू आहे, ती होत नाही आहे. लोक स्वतः वाळवंट ते साफ करतात. प पहिलं प्राधान्य त्याला आम्ही देऊ का आम्ही नदी स्वच्छ करणार, चांगली नदी राह राहणार, लोकांना पवित्र पाण्यामध्ये स्नान करता येणार. कारण की आता येणारा महाकुंभाचा वेळ काळ आहे. ह्या महाकुंभामध्ये पैठणचं तीर्थावळीमध्ये सगळ्या तीर्थावळी असतील, त्या सगळ्या आम्ही व्यवस्थित करू.
बरं, आता आपलं म्हणणं ते अत्यंत रास्त आहे. दरम्यान एक शेवटचा असा प्रश्न तुम्हाला विचारतो की आपल्या या नगर निवडणुकीमध्ये आपल्या काँग्रेसच्या उमेदवारांना तर चांगला प्रतिसाद आहे मतदारांचा, पण नगराध्यक्षासाठी काँग्रेसचे ज्या उमेदवार आहेत सुदैवी योगेश जोशी याला मतदारांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून स्वच्छ चरित्रवान उमेदवार पैठणला मिळाला, याबद्दलची आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही नाही मग आम्हाला तर आनंद झाला आहे की एक पैठणसाठी एक असा चेहरा आम्ही देऊ शकलो का ज्यांच्या पाठीमागे ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, त्यांच्या घराण्याचं एक नाव आहे आणि पैठणसाठी काहीतरी करण्याची क्षमता त्या महिलेमध्ये आहे. जसं यमुना काकू शिकलेल्या नव्हत्या तरी पैठणचा गाडा त्यांनी व्यवस्थित सांभाळला होता. त्याच पद्धतीनं सगळ्याला घेऊन चालणारी अशी उमेदवारी आज आपल्याला दिलेली आहे. याबद्दल निवडून येण्याबद्दल
तर नगराध्यक्ष जे पदासाठी उभे उभ्या असलेल्या सौ जोशी यांना मतदारांनी मतदान करण्याबाबतचं काय आवाहन करणार आपण?
नाही, मग तुमच्या ज्या गरजा आहेत त्या गरजाचा अभ्यास असणारी नगराध्यक्षाची उमेदवार आहे. त्यामुळे महिलांच्या शौचालय असेल, पाण्याचा पाणी प्रश्न असेल, कारण सकाळी पाणी होतं, रात्री पाणी येतं, ह्या सगळ्या गोष्टीकडे ते त्याचं लक्ष राहील आणि प्रशासनावर वचक राहील, ज्यामधून नगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांवर वचक राहील, लोकांचे कामं होतील, रबरी चक्कर राहणार नाही ना.
म्हणजे रबरी शिक्का राहणार नाही.
लोकांच्या आद प्रत्येक वार्डमध्ये लोक अदालत ते घेतील, तिथं जाऊन लोकांचे प्रश्न काय असतील ते समजून घेतील आणि तिथे तिथं सोडवण्याचा जे एक माझ्या काळातला जो प्र प्रसंग होता तशा त्या सुरू करतील.
म्हणजे एकंदरीत माजी नगराध्यक्ष सोमनाथराव जोशी यांच्या आदर्शावर पावलावर पाऊल ठेवून त्या आपलं कामकाज बघतील.
निश्चित.
आणि आपल्या चर्चेतून एक निष्पन्न होतं आहे की पैठण शहर संतभूमी, ऐतिहासिक पर्यटक नगरी असतानासुद्धा मागच्या नऊ वर्षात जी अवस्था पैठण शहराची झाली ती केवळ प्रस्थापित सत्ताधारी लोकांच्यामुळेच झालेली आहे आणि यातून आपल्याला बाहेर निघण्यासाठी आता फक्त एकच संधी मतदारांना आहे, ती म्हणजे काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना नगर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुदैवी योगेश जोशी यांना निवडून द्यावं असं आम्हाला इथं नमूद करावं असं वाटतंय.
बरोबर, धन्यवाद.
शेवटचं काय म्हणणार?
नाही, माझं एकच म्हणणं आहे की यापूर्वीसुद्धा नगराध्यक्ष म्हणून मागच्या वेळेस आपण भाजपला निवडून दिलं होतं. त्यांचं सरकार होतं, त्यांचे खासदार इथे होते, पण पैठणचा विकास झाला नाही. त्यांच्या काळात त्यांच्या पक् पक्षाला सुद्धा काही चालना मिळाली नाही, पक्षसुद्धा डबघाई झाला. आणि ज्यांचे दुसरे एक उमेदवार आहेत गोरडे, जे उबाठाकडून उभे आहेत, वास्तविक आमची त्यांना विनंती होती की तुम्ही विधानसभा लढलाय तर आता काँग्रेसला ही जागा सोडा, पण ते नगराध्यक्ष होते, इथले आमदारसाठी उभे होते, तरी ते मायनस राहिले विधानसभेत. जे उमेदवार नगराध्यक्ष आमदारकीला मायनस राहतात तर त्यांच्या पत्नी कसं काय प्लस होतील? साधी लॉजिक तुम्हाला कोणाला कळण्यासारखं आहे. आणि ज्यांना शिवसेनेने उमेदवारी दिलेली आहे त्यांच्या बाबतीत जास्त सांगायची गरज नाही. लोक म्हणतात की हाताखालचं बाहुलं आहे. त्यामुळे कुठेतरी स्वतंत्र विचाराची देण असलेली उमेदवार आज आम्ही पक्षाने दिलेले, आपण सर्वांनी ते मतदान करावं ही विनंती करण्यासाठी मी आज मुद्दा मी आपल्याबरोबर आलो.
आपल्या म्हणण्याला SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलच्या वतीने आम्ही दुजोरा देतो आणि आपण मांडलेला हा विचार हा अत्यंत गांभीर्याने आम्ही या मतदारांपर्यंत पोहोचू. आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.